नमस्कार मित्रांनो, आपलं गाव आपला विकास या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कुसुम सोलर पंपाची वेबसाईट सुरू झालेली आहे आणि या वेबसाईटवरती ऑनलाईन अर्ज कसा भरायचा त्याबाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला गुगलमध्ये यायचं आहे आणि गुगलमध्ये आल्यावर गुगलच्या सर्च बॉक्समध्ये महाऊर्जा असं तुम्हाला सर्च करायचं आहे. M A H A U R J A Mahaurja असं सर्च केल्यानंतर एक नंबरला तुमच्या फोनमध्ये वेबसाईट ओपन होईल, ती आहे energy Maharashtra energy development agency. तर महाऊर्जाची ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती आल्यावर अशा पद्धतीचं पेज ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला असं खाली स्क्रोल करून महाकृषी ऊर्जा अभियान कुसुम सौर कृषी पंप अर्ज नोंदणी अशा प्रकारचा पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तर या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं एक नवीन पेज ओपन होईल. या पेजमधील सर्व माहिती भरून सबमिट केल्यानंतर तुमचा अर्ज सबमिट होईल. त्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला त्या पुढं ॲप्लिकेशन नंबर मिळेल, एक युजर I D password मिळेल आणि त्यानंतर ते युजर I D पासवर्डचा वापर करून तुम्ही त्या ठिकाणी तुमचे डॉक्युमेंट अपलोड करू शकता. तर चला आपण या ठिकाणी हा अर्ज भरून बघूया. मित्रांनो, अर्ज भरण्यापूर्वी तुम्ही या ठिकाणी बघू शकता सेफ व्हिलेजेस लिस्ट अशा प्रकारचा एक ऑप्शन आहे, ज्या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचं गाव या सेफ विलेज लिस्टमध्ये आहे का ते तुम्ही एकदा चेक करून घ्या. जर तुमचं गाव या ठिकाणी असेल तरच तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता, अन्यथा तुम्हाला या ठिकाणी डिझेल पंप आहे असं म्हणावं लागेल. जर तुमचं गाव यामध्ये नसेल तर तुम्ही या ठिकाणी डिझेल पंपला यस करावं लागेल, अन्यथा काही गरज नाही आहे डिझेल पंप निवडण्याची. मित्रांनो, ज्यांच्याकडे ज्यांचं सेफ विलेज लिस्टमध्ये नाव नाही आहे त्यांनी इथं या ठिकाणी डिझेल पंपला यस म्हणून अर्ज भरता येऊ शकतो, अन्यथा त्यांना अर्ज भरता येणार नाही. आता मित्रांनो, इथं जर आपण डिझेल पंपला यस म्हटलं तर तुमच्याकडे डिझेल पंप असायला हवा आणि सर्वेक्षणाच्या वेळी तो डिझेल पंप बघितला जाईल तुमच्याकडे आहे का, कारण यांचं म्हणणं आहे जर तुमच्याकडे सेफ विलेज लिस्टमध्ये तुमचं नाव नसेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकत नाही. परंतु खूप लोक या ठिकाणी डिझेल पंपला यस निवडतात आणि अर्ज भरून टाकतात. जरी आपलं गावाचं नाव नसेल तरी पण तुम्ही या ठिकाणी डिझेल पंप निवडून अर्ज भरू शकता. आता आमचं गाव या सेफ विलेज लिस्टमध्ये नसल्यामुळं आम्हाला या ठिकाणी डिझेल पंप आहे असं निवडावं लागतं, परंतु ज्यावेळेस सर्वे होईल त्यावेळेस आता आम्ही काय दाखवणार त्यांना.
असो, तर तुम्ही सध्या आपण या ठिकाणी अर्ज भरून घेऊ, नंतर बघता येईल काय करायचं ते. तर या ठिकाणी आपण डिझेल पंपला यस निवडलं आहे. तुमचं गाव जर सेफ विलेज लिस्टमध्ये असेल तर याला नाही म्हणा आणि पुढचा अर्ज डायरेक्टली आधार नंबरपासून सुरू होईल तुमचा भरायचा. परंतु आमचं गाव नसल्यामुळे या ठिकाणी मी आता डिझेल पंप निवडतोय. आता या ठिकाणी डिझेल पंपाच्या बाकीच्या ज्या कॅटेगरीज आहेत, डिझेल निवडावं लागेल, याला होय म्हणावं लागेल, सबमिट म्हणतो मी याला. त्यानंतर डिझेल पंपाचे प्रकार या ठिकाणी आपल्याला निवडावा लागतो, जमिनीवरील. त्यानंतर तीन एच पीचा आहे असंच आपण समजू. त्यानंतर हे काय एनर्जी एफिशियंट नाही येतो. डिझेल पंपची ॲन्युअल रिक्वायरमेंट म्हणजे वार्षिक किती डिझेल लागतं तुम्हाला, तर ते पण तुम्हाला या ठिकाणी भरावं लागेल. त्यानंतर इथं आधार नंबर टाकावा लागेल. आधार नंबर टाकल्यानंतर तुमचं या ठिकाणी जिल्हा निवडावा लागेल. जिल्हा निवडल्यानंतर काय निवडायचं आहे, तालुका, बरोबर तालुका निवडून घेऊ. त्यानंतर गाव निवडायचं आहे, गाव आपण या ठिकाणी टाकून देऊ. गावही निवडलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला गट नंबर टाकावा लागेल. त्यानंतर गट नंबर टाकल्यानंतर सिलेक्ट लँड होल्डर्समध्ये स्वतःची जमीन आहे असं निवडावं लागेल. हिस्सा नंबरमध्ये पुन्हा गट नंबर निवडायचा आहे. त्यानंतर लँड ओनर्समध्ये तुमच्या सातबाऱ्यावर जे काही लोकं असतील त्या सगळ्यांची नावं इथं दिसतील. त्यापैकी तुमचं जे काही नाव असेल ते या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. ते निवडल्यानंतर तुमचं किती क्षेत्र आहे ते आपोआप येऊन जातं. तुमचं नाव, आडनाव ह्या सगळ्या गोष्टी येतात. त्यानंतर जेंडर निवडायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला मोबाईल नंबर टाकावा. मोबाईल नंबर टाकल्यावर तुम्हाला कॅटेगरी निवडायची आहे आणि याला सबमिट ॲप्लिकेशन या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट ॲप्लिकेशन या बटनावरती क्लिक केल्यावर are you sure do you want to submit the details, याला येस अँड कंटिन्यू म्हणायचं आहे. येस अँड कंटिन्यू म्हटल्यावर तुम्हाला या ठिकाणी एक ओ टी पीचं पेज येईल. मी ऑलरेडी हा अर्ज भरला आहे त्यामुळं ते असं दाखवतं आहे, you are already registered under the Mahakrushi Abhiyan P M Kusum. तर याला मी ओके म्हणतो, कारण मी ऑलरेडी या नावाचा, या आधार नंबरचा आणि या मोबाईल नंबरचा अर्ज भरलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घरबसल्या मोबाईलवरून अर्ज भरू शकता मित्रांनो. आणखी तुम्हाला यानंतर काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारा, आपण त्याचीही उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.